एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. जर तुम्हालाही तुमचे प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपण त्याबद्दल व्हिडिओच्या एंडला बोलणार आहोत. गणित दिलेलं आहे, एका परीक्षेत बरोबर उत्तराला किती गुण मिळतात? तर 4 गुण मिळतात व चुकीच्या उत्तराला 2 गुण कापले जातात. 2 गुण कापल्या जातात. बघा, अजयने किती प्रश्न सोडवलेत? 80 प्रश्न सोडवले व त्याला 140 गुण मिळाले, तर त्याने किती प्रश्न बरोबर सोडवले असा प्रश्न दिलेला आहे. तर आपण अशा प्रकारच्या गणिताला दोन पद्धतीने सोडवू शकतो. एक म्हणजे मिश्रण आधारित, ज्याला की मिक्सचर Alligation method म्हणतात, मिक्सचर Alligation method. ठीक आहे, एक मेथड ही झाली, याला शॉर्ट ट्रिक पण म्हणू शकता तुम्ही की हे शॉर्ट ट्रिकने सोडवता येईल तुम्हाला. आणि दुसरी एक मेथड आहे एक्सची मेथड, ज्याला ही मिश्रण आधारित गणित समजणार नाही ती त्या एक्सच्या मेथडसाठी सुद्धा जाऊ शकतात. तर आपण ह्या दोन्ही मेथड आपण ह्या गणितामध्ये घेणार आहोत. बघा पहिले की जर उत्तर बरोबर दिलं तर किती गुण मिळत आहेत? 4 गुण मिळणार आहेत. ठीक आहे, आणि जर गणित चुकलं तर किती गुण कापले जाणार आहेत? तर 2 गुण कापले जाणार आहेत. आणि एकूण किती गणितं सोडवलेले आहेत? टोटल गणितं सोडवलेले आहेत 80, म्हणजे सॉरी टोटल प्रश्न सोडवलेले आहेत 80. आपण समजूया की त्याने सर्व बरोबर प्रश्न सोडवलेत म्हणजे 80च्या 80, तर त्याला किती गुण मिळतील? तर 80 गुणिला 4 किती गुण मिळतील? 80 गुणिला 4, 8 चौक 32, म्हणजे 320 गुण त्याला मिळायला पाहिजे होते. ठीक आहे, बरोबर असल्यावर. पण चुकल्यावरती किती गुण कापायला पाहिजे होते? तर 2 गुण प्रत्येक प्रश्नासाठी, आणि असे 80च्या 80 प्रश्न चुकवले असं समजूया त्याने, तर 2 गुणिला 80 म्हणजेच त्याचे किती गुण यायला पाहिजे होते? वजा 160 गुण यायला पाहिजे होते. बघा, जर त्याने बरोबर सोडवले, इथे लिहितो मी बरोबर आणि इकडे लिहितो चुकीचे, जर त्याने पूर्ण सर्व गणित बरोबर सोडवले असते तर त्याला किती गुण मिळाले असते? 320. जर त्याने सर्व चुकीचे सोडवले असते तर त्याला किती गुण मिळाले असते? वजा 160. पण त्याला ह्या दोघांमध्ये किती गुण पडलेले आहेत? तर 140 गुण पडलेले आहेत. तर इथे काय करायचं आहे, आपण तिरकस वजाबाकी करायची आहे. याला म्हणतात मिक्सचर Alligation method. काय करायचं आहे? तिरकस वजाबाकी म्हणजे 320मधनं 140 मायनस करायचे आहे. बघा इथे मायनस केला, 320मधनं 140 मायनस केलेला आहे, तर किती येतील? 320मधनं 140 मायनस केले, हा 0 राहिला, 12तनं 4 गेले, 8 राहिले, खाली 1 उरला, तर इथे राहतील 180. आणि इथनं काय करायचं आहे, इकडे तिरकस वजाबाकी करायची आहे, म्हणजे काय 140 मधनं 160 वजा करायचे आहे, तर तो 160 नाही आहे, वजा 160 आहे, म्हणून वजा वजा 160 म्हणजे हे काय होतील? प्लस होतील, म्हणजेच यांची बेरीज किती येतील? 300. हा 0, हा 4 आणि 6 10, हा चाला 1 आणि हा 300, म्हणजेच 300. तर आपण असं म्हणू शकतो की यांचं जे गुणोत्तर येणार आहे ते कुठल्या रेशोमध्ये असणार आहे? जर बरोबर प्रश्न त्याने 300 सोडवले असतील तर चुकीचे प्रश्न 180 सोडवले असतील, तर आपण ह्याला भाग देऊन घेऊ 6ने.
साईन पाच 18, सॉरी साईन पाच 30 आणि साईन त्रिक 18. म्हणजेच बरोबर प्रश्न त्याने जर 3 5 सोडवले असतील तर चुकीचे प्रश्न किती सोडवलेले असतील? 3. म्हणजेच त्याने दोन्ही मिळून किती प्रश्न सोडवले असतील? 8. बघा परत एकदा सांगतो की हे जे चूक आणि बरोबरचं गुणोत्तर आलेलं आहे, बरोबर आणि चुकीचं गुणोत्तर आलेलं ते किती आलं होतं? 300 180. पण आपलं हे गुणोत्तर असल्यामुळे काय केलं आपण, एक काटछाट केली आणि इथे 6ने भाग दिला, कारण की 30 या साईडला राहिली, 80 18 या साईडला राहिले, तर या दोन्हीला 6ने भाग जातो, साईन पाच 30, साईन त्रिक 18. तर बरोबर प्रश्न तुमचे 5 असतील तर चुकीचे प्रश्न किती असतील? 3 असतील. म्हणजे प्रत्येक 5 प्रश्नामागे प्रत्येक 5 बरोबर आल्यावरती 3 प्रश्न चुकले असतील तर एकंदरीत त्यांनी किती प्रश्न सोडवले असतील? 8. तुम्ही इथे एक्स एक्स पण घेऊ शकता किंवा विदाऊट एक्स जरी घेतलं तरी काही फरक पडत नाही. म्हणजेच आपण म्हणू शकतो की त्याने 5 बरोबर प्रश्न सोडवली आणि 3 चुकीचे प्रश्न सोडवली, म्हणजे एकंदरीत 8 प्रश्न सोडवली. पण काय दिलेलं आहे की अजयने 8 न सोडवता किती सोडवलेली आहे? 80. तर 8 न सोडवता त्याने 80 सोडवली आहे. तुम्हाला काय विचारलं की त्याने किती प्रश्न बरोबर सोडवले, त्याने आपण काय लिहिलं आहे की 5 प्रश्न बरोबर सोडवले आहेत. तर 5 बरोबर किती? 8 बरोबर 80, तर 5 बरोबर किती? तर या ज्यांचा कॅल्क्युलेशन चांगलं आहे त्याने डोळे झाकून 50 मारलं तरी काही हरकत नाही, आणि ज्यांचं कॅल्क्युलेशन नाही फास्ट त्यांनी काय करायचं आहे, इथे तिरकस गुणाकार करायचा आहे. तिरकस गुणाकार म्हणजे किती? तर 5 गुणीला हा 80 आणि हा भागाकारामध्ये 8 येईल, तिकडे जाईल एक्स, तर 8 10 80 आणि 5 10 50. तर त्याने बरोबर प्रश्न किती सोडवलेले आहेत? तर 50 एवढे बरोबर प्रश्न सोडवले आहेत. बघा नेक्स्ट दुसरी मेथड एक्स वायची मेथडने पण ह्याला सॉल्व करू शकतो. ती मेथडसुद्धा आपण इथे घेऊन टाकूया. जर कोणाला ही मेथड समजली नाही तर त्याने एक्स वायच्या मेथडने जावं, असं काही कंपल्सरी नाही की तुम्ही ही मेथड करावी, पण ह्याने काय होतं, ह्या मेथडने कॅल्क्युलेशन इझी होतं, पण काही गोष्टी याच्यामध्ये लक्ष देऊन ठेवावं लागतात की मायनस जर चुकीचं असेल तर मायनसचं साईन लावणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता एक्स वाय मेथड वापरूया की त्याने बरोबर प्रश्न सोडवले, समजा एक्स, त्याने असं समजूया की त्याने बरोबर प्रश्न एक्स सोडवलेत, तर चुकीचे प्रश्न किती सोडवले असतील? बघा टोटल प्रश्न केले त्याने 80, चूक आणि बरोबर मिळून 80 प्रश्न यायला पाहिजे. म्हणजेच काय, तर चुकीचे प्रश्न किती, तर 80 मधनं एक्स वजा केले म्हणजे बरोबर प्रश्न मायनस केले तर त्याने टोटल प्रश्न चुकीचे सोडवले असतील 80 वजा एक्स. आता प्रत्येक बरोबर प्रश्नाला हे आता हे प्रश्न सोडवलेत त्याने, आणि त्याला काय मार्क्स किती मिळालेत? जर त्याला प्रत्येक बरोबर प्रश्नाला 4 मार्क मिळत असतील तर त्याला किती मार्क्स मिळालेत बरोबर प्रश्नासाठी? तर 4x. आणि चुकीच्या प्रश्नासाठी किती मार्क कापले गेले तर ते प्रत्येक प्रश्नाला वजा 2, म्हणजेच आपण म्हणू शकतो की वजा 2 ब्रॅकेटच्या बाहेर घेऊया, 80 वजा एक्स एवढं काय झालेलं आहे त्याचं प्रश्न सॉल्व केलेले आहेत त्याने, म्हणजे सॉरी एवढे मार्क्स मिळालेले आहेत. मग आता ह्या दोघांची आपण ज्यावेळेस बेरीज करू, चुकासाठी सॉरी बरोबर प्रश्नासाठी 4x गुण मिळालेत तर बरोबर प्रश्नासाठी त्याला वजा 2x गुण मिळालेत, तर दोन्ही मिळून त्याला किती गुण मिळालेले आहेत? 140. तर आता यांची बेरीज करूया. 4x हा वजाचं चिन्ह आहे, वजा 2x sorry 2 80 वजा एक्स यांचा गुणाकार प्लस आणि वजाचा गुणाकार नेहमी वजामध्ये होतो. परत एकदा लिहितो मी, इथे काय होतं वजा 2 होतं, 80 वजा एक्स बरोबर किती तर 140. आता हा वजा आहे, वजा गुणीला 4x वजा जर ब्रॅकेटमध्ये ठेवला किंवा डायरेक्ट वजा 2ने ह्याला गुणलं तर वजा 160 येईल आणि इथे वजा वजाचा गुणाकार होईल, म्हणजेच काय वजा गुणीला वजा प्लस होतो, इथे 2x येईल बरोबर किती 140. आता 4x plus 2x, 4x plus 2x किती होतात 6x. आता हा जो वजा 160 आहे आपण त्या साईडला पाठवूया, म्हणजे काय होईल यांची बेरीज होईल, म्हणजे 140 प्लस 160 किती होतात 0 आणि इथे 3, 300 होतात. तर x बरोबर किती येणार आहे, म्हणजे जे की बरोबर प्रश्न सोडवलेले आहे, x बरोबर येणार आहे 300 भागीला हा 6 भागाकारात जातो, किती येतील 5 30 50. म्हणजेच काय तुमचं जे उत्तर काढायचं होतं तुम्हाला की त्याने किती प्रश्न बरोबर सोडवले आहेत, आपण घेतलं होतं x आणि एक्सची किंमत आलेली आहे 50, तर ऑप्शन क्रमांक 1 हे त्याचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर आपण इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीजची सुरुवात केलेली आहे, जी फक्त 59 रुपयामध्ये काय होते तुम्हाला प्रीमियम मेंबरशिपवाले व्हिडिओज अवेलेबल होतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, यूट्यूबला जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. कधी, ज्यावेळेस तुम्ही माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब कराल त्यानंतर तिथे जॉईन बटनाचा ऑप्शन येतो आणि ते बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या बटनावरती जॉईन बटनावरती क्लिक करून ह्या फुल चॅप्टर वाईज सिरीजचा फायदा घेऊ शकता. आणि ज्यांना कोणाला तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला एक टेलिग्रामवरती मॅथ्सचा ग्रुप आहे, तर ह्या ग्रुपवरती काय करायचं आहे, तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. या ग्रुपची लिंक आहे @गणितच गणित 1 असं सर्च करायचं आहे, 1 असं सर्च करायचं आहे, तिथे मॅथ्सचा ग्रुप आहे, त्यावरती तुम्हाला तुमच्या व्हिडिओचं जर उत्तर अवेलेबल असतील तर व्हिडिओज पाठवले जातील. धन्यवाद.